रोमन संख्या चिन्ह यामधील स्वाध्याय 1.2 याच्यामधलं पहिलं उदाहरण आहे. उदाहरण काय आहे? L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. आता बघा, उतरत्या क्रमाने लिहायचं आहे याचा अर्थ काय की मोठ्याकडून लहानाकडे आपल्याला संख्या काय करायची आहेत, क्रमाने लिहायची आहेत, है की नाही? मोठ्या संख्येकडून लहान संख्या या क्रमाने आपल्याला काय करायचे आहेत, संख्या लिहायची आहेत. पण त्याच्या अगोदर आपल्याला काय पाहिजे, हे जे रोमन संख्या चिन्ह दिलेत या सर्व रोमन संख्यांची किंमत हे आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग सर्वात अगोदर आपण काय करू, सर्व रोमन संख्यांच्या ज्या किमती आहेत त्या आपण लिहून घेऊयात. बघा, या ठिकाणी आय हे रोमन संख्या आहे, आय आहे, या आय साठी 1 वापरतात, बरोबर. त्याच्यानंतर पुढं आहे व्ही, या चिन्हासाठी 5 हा अंक असतो. त्याच्या पुढे आहे एक्स, यासाठी कोणता अंक असतो, 10 ही संख्या असते. त्याच्यानंतर पुढे एल, एल साठी किती, 50, सी साठी 100, डी साठी 500 आणि एम साठी 1000 याप्रमाणे काय असतात, संख्या असतात, बरोबर आहे. मग आपल्याला यामध्ये कोणकोणते रोमन संख्या चिन्ह दिलेले आहेत, तर बघा याच्यामध्ये एल दिलेला आहे. मग एल कुठं आहे या ठिकाणी बघा, या ठिकाणी एल इथं आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर दिलेला आहे एक्स, एक्सची किंमत 10 आहे. त्याच्यानंतर व्ही आहे, व्हीची किंमत किती आहे, 5 आहे. डी, डीची किंमत आहे 500 आणि सी, सीची किंमत 100 आणि एम, एमची किंमत 1000. मग आपल्याला संख्या कशा लिहायच्या आहेत, उतरत्या क्रमाने. मग मला सांगा, उतरत्या क्रमाने लिहित असताना सर्वात अगोदर मोठी संख्या येईल. मग मोठी संख्या याच्यातली कोणती आहे, आपल्याला किमती माहीत आहे, कोणती आहे, यम. मग यम ही मोठी संख्या आहे. यमच्या नंतर कोणती संख्या येईल बरं, यमच्या नंतर डी येईल, डीच्या नंतर सी येईल, सीच्या नंतर काय येईल, एल येईल आणि एलच्या नंतर एक्स येईल आणि एक्सच्या नंतर व्ही हे रोमन संख्या चिन्ह येईल. मग M D C L X V अशा प्रकारचा पर्याय हा आपल्याला कुठं दिसतोय, तर बघा हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी दिसतोय. म्हणून पहिलं जे उत्तर आहे हे कोणतं येणार आहे, पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येणार आहे, बरोबर आहे. चला याच्या पुढचं उदाहरण पाहूयात. दुसरं जे उदाहरण आहे, उदाहरण दिलेलं आहे VI वजा IV बरोबर किती.
मग या ठिकाणी सगळ्यात अगोदर काय करायचं, ज्या ज्या वेळेला अशा प्रकारच्या रोमन संख्या चिन्हाची वजाबाकी असेल किंवा बेरीज असेल त्या त्या वेळेला आपल्याला काय करायचंय, त्याच्याबद्दल जे संख्या आहे पहिल्यांदा लिहून घ्यायची आहे. मग सगळ्यात अगोदर काय आहे इथं 6 आहे, म्हणून 6 ही संख्या लिहून घ्यायची. त्याच्यानंतर बघा वजा आहे, वजा चिन्ह आहे, त्याच्यानंतर पुढे काय आहे IV आहे, आणि IV साठी कोणती संख्या वापरतात, 4 वापरतात, बरोबर. मग ही 4 वापरलं, मग 6 मधून 4 गेले, खाली किती उरले, 2 उरले, आणि 2 साठी आपण डबल I अशा प्रकारे लिहित असतो, बरोबर आहे. मग डबल I हा पर्याय या ठिकाणी कुठं आहे, तर डबल I हा पर्याय पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं जे उत्तर येतं ते पर्याय क्रमांक 2 हे येतं. ठीक आहे, याच्या पुढचा प्रश्न बघूया. आणि तिसरं जे उदाहरण आहे ते आहे सरळ रूप द्या किंवा M भागिले D गुणिले C, बरोबर. आता या ठिकाणी काय करायचं आहे, तर ज्या प्रकारे हे गणित दिलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला रोमन संख्या चिन्ह जे आहे तर त्या त्या ठिकाणी त्यांच्या आंतरराष्ट्रीय किमती ठेवून घ्यायचे, बरोबर आहे. मग या ठिकाणी बघा गणित काय दिलेलं आहे, M भागिले D गुणिले C, बरोबर. आता M ची किंमत किती येते रे, 1000 येते. मग या ठिकाणी आपण 1000 केलं, भागिले D ची किंमत किती येते, 500 गुणिले C ची किंमत किती येते, 100, बरोबर. आता या ठिकाणी बघा अगदी सोपं उत्तर आहे. काय केलं या ठिकाणी 100 एक 100, 100 5 500, बरोबर. किंवा या ठिकाणचे 2 शून्य गेले, या ठिकाणचे 2 शून्य गेले, उत्तर काय येतं, 1000 भागिले 5 आलं, बरोबर. मग या ठिकाणी 5 1 5, 5 2 10 आणि हे 2 शून्य जशाच तसे, उत्तर काय आलं रे, 200 हे उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. आणि 200 हे रोमन संख्या चिन्हामध्ये कसं लिहितात, तर डबल सी अशा प्रकारे 200 ही संख्या रोमन संख्या चिन्हामध्ये लिहितात. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, याच्या पुढचं चौथं उदाहरण आहे IX अधिक XI बरोबर किती. आता या ठिकाणी बघा पहिल्यांदा काय दिलेला आहे, IX दिलेला आहे, बरोबर. मग IX म्हणजे काय रे, I x म्हणजे 9 होतं. मग या ठिकाणी I एक्सची किंमत लिहिली. त्याच्यानंतर अधिक या ठिकाणी कोणतं आहे रे? एक्स I. काय आहे? X I. मग एक्स I म्हणजे किती होतं? 11 होतं. मग या ठिकाणी परत आपण 11 लिहिले. मग आता मला सांगा, 9 आणि 11 दोन्ही मिळून किती होतात? 20 होतात. मग या ठिकाणी आपण 20 लिहिलं आणि 20 ही जी संख्या आहे ही रोमन संख्या चिन्हामध्ये कशा प्रकारे लिहितात? Double x. आणि डबल एक्स हा जो पर्याय आहे हा पर्याय पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आपल्याला दिसतोय. म्हणून प्रश्न क्रमांक 4 जो आहे I x अधिक एक्स I याचं उत्तर काय असणार आहे? डबल एक्स हे असणार आहे. याच्या पुढचा प्रश्न घेऊया. आता घड्याळात 8:45 वाजले आहेत. आता 8:45 म्हणजे किती रे? हे घड्याळ आहे, बरोबर? हे काय आहे? घड्याळ. या ठिकाणी काटे आहेत. हे 6, इथं 7, इथं 8, इथं 9, 10, 11, 12, 1, 2, 3, 4, 5, बरोबर? आता 8:45 वाजले याचाच अर्थ तास काटा जो आहे तो कुठं आहे? 8च्या पुढं आहे आणि मिनिट काटा बरोबर 9 वरती आहे. समजलं का? मिनिट काटा कुठं आहे? 9 वरती आहे. एवढं समजलं का? याला म्हणायचं 8:45 वाजले. आता काय म्हणतं त्याच्या पुढे? 10 मिनिटानंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? बरोबर, कोणत्या अंकावर असेल? आता या नंतर बघा, 2 अंकामध्ये किती मिनिट असतात रे? 5 मिनिट असतात, बरोबर? मग या ठिकाणी 5 आणि पुढे 5, मग या ठिकाणी नंतर आपला हा जो मिनिट काटा आहे तो या ठिकाणी येईल. मग हे ठिकाण म्हणजेच कोणता अंक आहे? 11 आहे. आणि 11 ही संख्या कशी लिहितात? एक्स I अशी लिहितात. म्हणून पाचवा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 2 एक्स I हे याचं उत्तर असणार आहे, बरोबर? आता याच्या पुढचं गणित घेऊ. तर सगळ्यात अगोदर आपण काय करू, तर हे उदाहरण जे आहे ते पहिल्यांदा वाचून घेऊयात आणि पहिल्यांदा समजून घेऊयात. ठीक आहे. आपण पहिल्यांदा काय केलं, बऱ्याच जणांनी गणित सोडवत असताना बेरीज करून टाकली, बरोबर आहे? मग का झालं असं? कारण की तुम्हाला गणित वाचून समजलं नाही, त्याच्यामुळं ह्या गोष्टी झाल्या. मग आता सगळ्यात अगोदर आपण गणित पाहूयात. बघा, सभागृहातील एका ओळीत XXVII पासून, पासून म्हणतंय, पासून काय म्हणतंय? पासून म्हणजे तिथपासून पुढे, बरोबर? पासून LXVI पर्यंत आसन क्रमांक आहेत. म्हणजे XXVII म्हणजे किती रे? म्हणजे 27. समजलं हे? याचा अर्थ 27 होतो. तिथपासून पुढे कितपर्यंत आहेत रे? LXVI. L म्हणजे 50, 60, 65 आणि 66. या 66 पर्यंत काय आहेत? आसन क्रमांक आहेत. ठीक आहे. मग आपल्याला काय करायचं तर 27 पासून 66 पर्यंतचे आसन क्रमांक मोजत जायचे, बरोबर आहे. मग हे मोजण्यासाठी आपल्याला जो वेळ लागणार आहे हा वेळ जास्त राहणार आहे. मग शॉर्टकटमध्ये काय करायचं, जो शेवटचा आकडा आहे 66, या 66 मधून वजा 27 करायचं. किती आलं बरं? 39 आलं, बरोबर. आता 39 आलं, मग हा 27 नंबरचा एक पकडावा लागेल की नाही, म्हणून त्याच्यामध्ये काय करायचं, अधिक 1 करायचं, बरोबर आलं उत्तर 40. मग एकूण आसन क्रमांक किती येतील? 40 येतील. आणि हा पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी हा पर्याय आहे. समजलं? आता या पद्धतीनं झालं. अजून एक दुसरी पद्धत बघू, दुसरी पद्धत बघू, बघायची बघा. ही समजली का, का दुसरी समजते आपण बघूयात. हा? आता दुसरी पद्धत काय आहे बघा. दुसरी पद्धत अशी आहे, सुरुवातीचा जो नंबर आहे तो काय आहे? 27 आहे. आणि शेवटचा नंबर काय आहे? 66, बरोबर. शेवटचा नंबर काय आहे? 66. मग या 27च्या अगोदरचा नंबर किती आहे? 26. मग आपण काय करू, डायरेक्ट 66 वजा 26 करू.
किती येतं? पटदिशी उत्तर शोधायचं मग.
किती आलं? 40. आता तुम्हाला हे सोपं वाटतं का हे सोपं वाटतं बघा. दिलेला आसन क्रमांक, दिलेला शेवटचा आसन क्रमांक वजा पहिला आसन क्रमांक प्लस 1, या सूत्रानुसार सोडवायचं का 66 वजा दिलेल्या आसन क्रमांकाच्या अगोदरचा नंबर बरोबर 40.
पहिला प्लस एक.
तुम्हाला कोणतं सोपं वाटतं त्यानं सोडवायचं. ठीक आहे, दोन पद्धती आहेत बघा.
पण तिची ट्रिक लक्षात आली पाहिजे. तिथं 27 आहे.
गणित काय म्हणतं की पुढील पैकी 8ची 3 पट दाखवणारी संख्या कोणती? आता 3 पट, 3 पट. त्याच्या अगोदर आपण पट म्हणजे काय समजून घेऊयात. ठीक आहे, बघा आता तुम्हाला सांगितलं की 9ची दुप्पट, दुप्पट म्हणजे गुणिले 2, त्याच्यानंतर तिप्पट म्हणजे 9ची तिप्पट गुणिले 3. जेवढं पट असेल तेवढ्यानं काय करायचं, त्याला गुणायचं, बरोबर. आता आपल्याला या ठिकाणी काय विचारलेलं आहे, 8ची किती पट, 3 पट विचारलेला आहे. म्हणून या ठिकाणी काय करायचं, 8ची तिप्पट म्हणजे 8 गुणिले 3 करावं लागेल, बरोबर समजलं. मग 8 गुणिले 3 म्हणजे 8 त्रिक किती आलं, 24 आलं. आता 24 संख्या आलेली आहे म्हणल्यानंतर काय करावं लागेल, 10 5 1, आपला जो नियम आहे का नाही पाचवा नियम, त्याच्यानुसार काय करावं लागेल आपल्याला, त्याची फोड करून घ्यावी लागेल. मग 20ची फोड करण्यासाठी काय करावं लागेल, डबल एक्स आलं आणि 4 म्हणजेच I V double X I V हा पर्याय दिलेल्या पर्यायामध्ये कुठं दिलेला आहे, तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून या दिलेल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे इथं असणार आहे. आठवं उदाहरण काय आहे ते समजून घ्यायचंय. काय म्हणतंय, रोमन संख्या चिन्हानुसार एम वजा डी भागिले एल बरोबर किती. ठीक आहे, आता हे जे गणित दिलेलं आहे हे नेमकं कसं आहे हे सर्वात अगोदर समजून घ्यावं लागेल, बरोबर. सगळ्यात अगोदर आपण काय करू, त्याच्या किमती ज्या आहेत त्या किमती या ठिकाणी लिहून घेऊयात. बघा एम वजा डी भागिले एल बरोबर किती, हे अशा प्रकारचं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. मग एम म्हणजे किती, 1000 वजा डी, डी म्हणजे किती 500 आणि भागिले एल, एल म्हणजे किती 50. सगळ्यात अगोदर आपण त्याच्या किमती लिहून घेतल्या. आता या पदावलीमध्ये, या गणितामध्ये कोणकोणत्या दोन क्रिया आहेत रे, वजाबाकी आणि भागाकार, बरोबर आहे. आणि ज्या वेळेला अशा प्रकारच्या एकपेक्षा जास्त क्रिया असतील त्यावेळेला हे गणित पदावलीच्या नियमानुसार सोडवायचं आहे. मग पदावलीचा नियम काय सांगतोय, कंचे भागू बेव, बरोबर आहे की नाही. मग सगळ्यात अगोदर कंचे भागू कंस आहे, त्याच्यानंतर भागाकार आहे, गुणाकार आहे, आहे की नाही. मग याच्यामध्ये भागाकार आणि वजाबाकी दोनच क्रिया आहेत, तर सर्वात अगोदर आपल्याला काय करून घ्यावं लागेल, 500 आणि 50 यांचा भागाकार करून घ्यावा लागेल, बरोबर. मग इथं भागाकार केला, 50 एक 50 आणि 50 10 500, बरोबर. मग आता किती राहिलं? 1000 वजा 10 राहिलं. मग बघा 1000 मधून जर 10 राहिले, 10 गेले, 1000 मधून 10 गेले तर खाली किती राहतात? 990. ये याचं उत्तर येतं. आणि 990 हे जे उत्तर आहे हे कुठं आहे? पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी हे उत्तर आहे. म्हणून एम वजा डी भागिले एल याचं जे उत्तर आलेलं आहे ते पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर बरोबर आहे. याच्या पुढचं उदाहरण घेऊयात. नववं उदाहरण आहे रोमन संख्या चिन्हानुसार XVII अधिक IX वजा IV अधिक C बरोबर किती. याच्या अगोदर जी पदावली आपण सोडवली त्याचप्रमाणे ही पदावली आहे, परंतु याच्यामध्ये कोणकोणत्या क्रिया आहेत रे? बेरीज आणि वजाबाकी या क्रिया याच्यामध्ये आहेत, बरोबर आहे. मग सर्वात अगोदर काय करू आपण, पदावली जशाच तशी लिहून घेऊयात, बरोबर. बघा XVII अधिक IX वजा IV अधिक C बरोबर किती, हे उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे, बरोबर. मग आपल्याला इथं काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर XVII याची किंमत आपण या ठिकाणी लिहून घेऊ. बघा 10, 5, 15, 16 आणि 17, या ठिकाणी 17 आलं. अधिक IX ची किंमत किती येते रे, किती येते? 9 येते. मग या ठिकाणी आपण 9 लिहिलं, वजा IV ची किंमत 4 अधिक C ची किंमत 100, बरोबर. आता हे पदावलीच्या स्वरूपामध्ये आपण लिहून घेतलं. आता काय करायचं आपल्याला, अगोदर बेरीज दिलेली आहे, मग बेरजेपासून आपण सुरुवात करूयात. पहिल्यांदा 17 आणि 9 याची बेरीज केली, ती किती झाली? 26 झाली, वजा 4 अधिक 100. त्याच्यानंतर 26 मधून 4 गेले, किती राहिले? 22 राहिले, अधिक 100 बरोबर किती आले? 122. हे याचं उत्तर आलं. आणि 122 हा पर्याय कुठं आला? पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी हा पर्याय आलेला आहे, म्हणून याचं उत्तर 122 हे येतं. काय म्हणतंय? X X X I म्हणजे किती?
हे 31 आलं आणि आय म्हणजे 1 आलं आणि याच्यामध्ये चिन्ह कोणतं आहे? वजाबाकीचं आहे, म्हणून या ठिकाणी वजाबाकी केली. मग 31 मधून 1 गेला, खाली किती राहिले? 30 राहिले. आणि 30 ही संख्या आपण कशी लिहितो? एक्स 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 अशा प्रकारे लिहितो. मग एक्स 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 हा पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. चला पुढचं आता लाख ही संख्या देवनागरी, आपण सुरुवातीलाच ज्या वेळेला रोमन संख्या चिन्ह शिकत होतो त्यावेळेला तुम्हाला सांगितलेलं आहे देवनागरी संख्या चिन्ह कोणती, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह कोणती आणि रोमन संख्या चिन्ह कोणती, बरोबर आहे. मग आपलं देवनागरी संख्या चिन्ह झालेलं आहे. मग देवनागरी म्हणजे मराठीमधलं थोडक्यात सांगायचं, बरोबर, मराठीमध्ये. मग या ठिकाणी कोणती संख्या बघायची आपल्याला? 2.5 लाख ही संख्या आपल्याला बघायची. मग याच्या अगोदर तुम्हाला बघितलेलं आहे की 1 लाख आहे, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, बरोबर, ही 1 लाख झाली. याच्यानंतर आपण 1.5 लाख शिकलो. 1.5 लाख म्हणजे किती? 1,50,000, बरोबर. त्याच्यानंतर 2 लाख, 2 लाखला आपण बघितलं 2 लाख आणि याच्यानंतर 2.5 लाख, 2च्या नंतर 2.5 आहे की नाही, 2, त्याच्यानंतर 2,50,000, याला काय म्हणणार आपण? 2.5 लाख म्हणतो, बरोबर. या 2.5 लाखालाच आपण काय म्हणतो? 2,50,000 सुद्धा म्हणतो किंवा 2.5 लाख असंही म्हणतो. मग 2.5 लाख ही संख्या देवनागरी संख्या चिन्हामध्ये किंवा देवनागरी संख्यामध्ये 2,50,000 अशा प्रकारे लिहितात. आणि हा पर्याय जो आहे तो पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. अगदी सोपा प्रश्न होता. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आपण बघूया, ठीक आहे. 3,85,879 या संख्येतील हजार स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये कसा लिहाल? ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर आपण ही संख्या लिहून घेतली. आता याच्यामधील आपल्याला हजार स्थानावरती कोणता अंक आहे ते बघायचंय, ठीक आहे. मग या ठिकाणी बघा, एकक, दशक, शतक आणि हजार, बरोबर. हे काय आहे? हजार आहे. मग हजारच्या ठिकाणी किती आहे? 5 आहे. आणि 5 हा अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये कसा लिहितात? तो अशा प्रकारे लिहितात. आणि अशा प्रकारचं उत्तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी दिसतं. समजलं? त्याच्या पुढचा प्रश्न,
गुरुस्मृती विद्यालयात 2,250 विद्यार्थी शिकत आहेत. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजेच इंग्रजी.
बरोबर. मग इंग्रजीमध्ये 2250 म्हणजे 2,225. मग 2250 हा पर्याय कुठं आहे? तर या ठिकाणी इथं पण आहे, इथं पण आहे, परंतु आपल्याला कशात विचारलेला आहे? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात विचारलेला आहे, म्हणून याच्यामधलं इंग्रजी आपल्याला पाहावं लागेल आणि इंग्रजी हा पर्याय क्रमांक 4 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 2250 हे उत्तर कसं आहे? बरोबर आहे. ओके.